आणि प्रामाणिकपणे शेवटपर्यंत मुख्यमंत्री माझ्या पाठीशी राहिले आणि म्हणून मी सभापती झालो. एकदम प्रामाणिकपणे त्यांच्या सत्ताधारी आमदार त्यांच्याबरोबर, सत्ताधारी लोक त्यांच्यावर, सत्ताधारी कार्यकर्ते त्यांच्यावर, पण मला शब्द दिले, तुम्ही आगे बढो. आणि अनेक वेळेला निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्याकडे माझ्याबद्दल आणि आमच्या सगळ्याबद्दल चर्चा केली की साहेब तुमचं फोटो लावून यांनी मतं मागायले. मुख्यमंत्री साहेब म्हणले तुम्ही फोटो लावा, तुम्हाला कोण नको म्हणले, लावा तुम्ही बी लावू दे, त्यांनी बी लावू दे. हे आम्ही दिलीप मानेची ताकद काय, दिलीप मानेचे कार्यकर्ते काय, आपल्या तालुक्याला किती सीट मिळाले, आपले मतदान सगळ्यात जास्त आपल्याला 2 सीट, 3 एक, एक अविनाश, मी आणि एक गणेश दादा, 3च. आम्हाला समाधान मानावं लागलं. कशासाठी समाधान मानावं लागलं? आपल्याला बाजार समितीचे अस्तित्व आपल्याला टिकवायचं आहे. आपण त्यावेळेला आपल्यावर कोण होते कोण नव्हते आता ह्याचं खोलात जायचं नाही आपल्याला. असं एकंदरीत परिस्थिती जर विचार केलं, मी नुसतं आता सांगितलं की बरेच जणांना बोललोय की बाळासाहेबांचे घरचे आज नाही आहेत, वाईट वाटतंय मला. त्यांनी कुठंतरी शिबिर होतं, शिबिरमध्ये तुम्ही कुठल्या पक्षाचं म्हणलं ते वहिनीला सांगताच आलं नाही कुठला पक्ष म्हणलं, दिलीप माने पक्ष सांगितलं. काय काय वाटलं असेल आम्हाला पण त्यांना पण की एवढं निष्ठा, एवढं स्पष्ट आम्ही दिलीप माने पक्षाचे आहे, पक्षच माहीत नव्हता त्यांना. म्हणजे असे लोक सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यात एकमेव तालुका आहे की जे तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम करता. काही नाही, तुम्हाला पक्ष नाही, जात नाही, पात नाही, मालक सांगेल ते. आणि अशा पद्धतीचा मी विचार केला आणि मला निरोप आला की वरनं तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं. मी म्हणले <clears throat> आपल्या सगळी अडचणी मी सांगितल्या त्यांना, सगळ्यात अडचणी सांगितल्या, लाईटच्या ट्रान्सफॉर्मरपासून काय सगळ्या सगळ्या रस्त्यापासून पाणी पुरवठ्याची योजनापासून सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आपण छोट्या मोठ्या असं साहेब असं असं मला काही अपेक्षा नाही. त्यांना एकच मला सांगितलं की तुम्हाला जयकुमार गोरे तुमचे मित्र आहेत ह्या भाषेत बोलले सगळ्यांच्या समोर. मोहोळचे राजन मालक होते, यशवंत ते होते, बबनदादाचे दोन्ही चिरंजीव होते, राजाभाऊ राऊत होते, माढा मतदारसंघातले माजी खासदार निंबाळकर साहेब होते, अनेक मंडळी होते, शहरातले आमदार कोटेदाते होते, कोटेदादा होते. ही सगळी मंडळी असताना त्यांच्यासमोर मी एकटाच आणि सगळ्याबरोबर चार पाच चार पाच माणसं आणि मी एकटाच तिथं. आणि तिथं गेल्यावर आपल्याला कळालं की दिलीप मानेला काय इज्जत आहे तिथं, किती रिस्पेक्ट देऊन त्याने आपल्याला बसवले, बोलले, विचारले आणि म्हणले तुम्ही पूर्ण तुम्हाला अधिकार पूर्ण देतो, तुम्ही जे पाहिजे ते करा. मी म्हणलो साहेब महानगरपालिकेला आमचे जवळजवळ 35 नगरसेवक माझ्या मतदारसंघात आहेत आणि सोडून सुद्धा दक्षिणमध्ये असतील किंवा उत्तरमध्ये असतील, थोडं तिथं पण आहे.
अक्कलकोटला 3 आमचे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, दक्षिण सोलापूर तालुक्यात 3 आहेत आणि आपल्याकडे 3 आहेत. तुम्हाला मी काही विचारणार नाही, तुमचं सगळी बाजू मला माहीत आहे. तुम्ही गो हेड, मला काय अडचण आली तर डायरेक्ट मला फोन करा, मी तुम्हाला मदत करतो.